जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. तर बांधवांनो, काल उपमुख्यमंत्रीपदाची शपथविधी झाली, ही तर सगळ्यांना माहितीच आहे. तर आता कुणाला काय बोलायचं ती ज्याची त्याची इच्छा. पण असं कुणाकुणाचं म्हणजे भरपूर जणांचं म्हणणं आलं की शपथविधी ही 10 दिवसानं देखील झाली असती तरी पण काय हरकत नव्हतं. पण ह्याच्यात गनिमी कावा आपण देखील वळखायला पाहिजे, कारण की दादाच्या ह्या अंतिम दर्शनासाठी ही जनतेने दिलेला प्रतिसाद बघून देखील सुद्धा अनाजीपंताचे डोळे हे झाले असतील बघून, की तृप्त झाले असतील, की म्हणजे इतका समाज दादांना मानतो हे देखील त्याला कळालं असेल. कारण की जितकं दादांनी नाव कमवलं तितकंच जनतेने आणखीन त्यांना खालच्या नजरेने बघावं ह्या हिशोबानं हा शपथविधी देखील त्यांनी घेतला असेल, असं माझं वैयक्तिक तर मत आहे. पण जे होतं आहे ते चांगल्यासाठीच होतं आहे म्हणायला काही हरकत नाही. कारण की जरी समजा त्यांनी शपथविधी घेतला, तिथं सुनेत्राताई गेल्या, शपथविधी वगैरे पार पडला तर ठीक आहे. पण कसं की हो की आता सगळ्यांना दुःख तर आहेच आणि सगळ्यांना त्या गोष्टीचा वेदना तर आहेच की आपल्यात आता दादा राहिलेले नाहीत. पण तरीसुद्धा की एक महिला असून की जे दादांनी गोरगरिबासाठी कामं केले, जनतेसाठी धावून पळून जे कामं केलेत त्या कामाला न थांबवता पुढे आणखीन ते कामं आपण कशी सुरू ठेवावे, काय करावे, ही दादाच्याच संस्कारामधून त्या ताई शिकलेला असाव्या. कारण की आता आपण बोलतो की आपण आपल्या मयापोटी, पण त्यांना पण अख्ख्या महाराष्ट्राची चिंता असावीच. आणि त्यातून आणखीन मला आणखीन एक सांगायचं की महिला ही खणकर असावीच आणि आहेच, त्याच्याबद्दल तर काही दुमत नाही. पण मला आणखीन <clears throat> अभिमान पण ह्या गोष्टीचा वाटतो की धाराशिव जिल्ह्याची एक लेक आज उपमुख्यमंत्री झालेले आहेत आणि मी पण धाराशिव जिल्ह्याचीच आहे. तर <clears throat> इकडं ढीगभर मला म्हणजे कौतुक पण वाटतं, पण त्याच्या मागं आबाळा एवढं दुःख पण आहेत की आपल्यात आज दादा नाही आहेत ह्या गोष्टीचं. पण त्यातून आणखीन की जसं की चौकून जे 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 दिसत नव्हते हे लांडगे गिधाडं ते चौकून आता गोळा व्हायला लागल्यात. हे देखील सगळ्या समाजाने किंवा सगळ्या महाराष्ट्रानं बघितलं असेल. ज्यांना दादाने हाताच्या अंतराने ठेवलं होतं, ज्यावेळेस आता दादा नाहीत त्यावेळेस हे चौकून गोळा व्हायला लागल्यात. की जसं म्हणतो ना, मध असेल तिथं माशा जमा होते त्या, तशी गत ह्या नेत्यांची झालेली आहे. तर त्याचा पुरेपूर फायदा ह्यांना वाटत असेल की घेऊ आपण, पण त्याचा फायदा त्यांना होणार देखील नाही. जी समाजाच्या हिताचा असेल आणि समाजाच्या हिताचाच प्रश्न सुनेत्राताई सोडवतील ही मला पण भक्कम विश्वास आहे. आणि आता सुनेत्राताई एकट्याच नाहीत, तर त्यांच्या पाठीशी हा अख्खा महाराष्ट्र आहे आणि ह्याच्यात राजकारणात काय ना काय उलथापालथ झाल्याशिवाय राहणार नाही. कारण की एक स्त्री, एक महिला काय करू शकते इथून पुढे कळल हे राजकारणी लोकाला. कारण की ह्याच्या आतुकर राजकारण आणि फक्त गोरगरिबाचं कष्ट आणि गोरगरिबाचा तळमळा घेण्याचं काम ह्या अनाजी पंतानं केलेलं आहे ह्याच्यात तर दिसून आले. आणि ह्याच्या मागं ह्याचा दुसऱ्या तिसऱ्याचा कुणाचाही हात नसून मला तर 100% असं वाटतं की ह्याच्यात फक्त खेळी ही अनाजी पंताचीच असेल. कारण की दादांच्या अंतिम दर्शनासाठी इतकी लोकं जमली, तर आता त्याच लोकांनी देखील ह्यांना नावं ठेवलं पाहिजे. त्याच्यामुळे ह्यांनी तिसऱ्या दिवशी शपथविधीचा कार्यक्रम ठेवला, हे देखील मला तर वैयक्तिक वाटतंय की त्याच्यामुळं की आपण दुसऱ्यांना त्या सुनेत्राताईंना दोष न देता ह्या राजकारणी लोकांनाच दोष द्यायला पाहिजे. कारण की त्यांना आता सांगितलं त्याप्रमाणे त्या गेल्या, शपथविधी केली, त्यांनी स्वतःचं डोंगरा एवढं दुःख बाजूला ठेवलं आणि आपल्या गोरगरिबा जनतेसाठी त्या कामाला लागल्या. त्याच्यामुळे ह्याच्यात मला तर वाटतं आहे की त्या ताईंचा ह्याच्यात दोष थोडा देखील नाही. हा दोष आहे तो फक्त ह्या राजकारणी लोकांचा आहे. कारण की त्यांना तिसऱ्या दिवसापर्यंत, पूर्ण तिसरा दिवस होईपर्यंत सुद्धा दम निघाला नाही. ह्यांच्या ह्यांच्या आतून राजकारणाच्या आतल्या आत बैठका चालू झाल्या आणि आतल्या आतून त्यांनी निर्णय घेतला आणि <clears throat> ह्या कार्याला सुरुवात केली. कारण की ह्यांना कुठंतरी का होईना पण जे दादाने काम केलं आहे त्यांच्या टाळूवरचं लोणी काढून ह्यांना खायचं आहे, ह्याच्यामुळे ह्यांनी एवढी सगळी गडबड घाई केली. पण शेवट की एक महिला काय न्याय देऊ शकते आणि एक महिला प्रत्येकाची जागा कशी दाखवून देऊ शकते हे येत्या काही दिवसात कळल. की आपण म्हणतो, दादा म्हणत होते की राजकारण वंगाळ आहे आणि राजकारणात कुणीही पडू नका, ते पण ते ते शब्द पण दादाचे खरेच होते. पण त्याच्यात पडल्याशिवाय पण पर्याय नाही. कारण की असं जर म्हणून सगळ्यांनी काढता पाया जर घेतला तर आपल्या महाराष्ट्राचा, आपला महाराष्ट्र कुठं नेऊन ठेवतील आणि ह्या महाराष्ट्राचं काय करतील हे काय सांगता येत नाही. कारण की अनाजी पंतासारखा माणूस आपल्या ह्या महाराष्ट्राला लाभला आहे आणि तो कुठं आपला महाराष्ट्र नेऊन ठेवला आहे आणि कुठं ठेवणार आहे हे त्याच्या जीवाला माहिती. आणि तो त्यांना नेऊन ठेवीपर्यंत आपण शांत बसायचं नाही. आपण काय ना काय का होईना पण केल्याशिवाय पर्याय नाही. आणि ह्यातून फक्त एकच तथ्य आहे की इथून पुढे फक्त सुनेत्राताईंना सपोर्ट देणे, साथ देणे, की त्यांनी तर म्हणतात ताक ह्या समाजानं ओळखायचा आणि खंबीरपणे पाठिंबा हा सुनेत्राताईंना द्यायचा. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र.